आज या ठिकाणी आपल्या शालेय पोषण आहार AITUC संघटनेच्या वतीने पावसाळी अधिवेशन मुंबई येथे एक दिवसाचं मुक्कामी आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्हाला अ, शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्यासोबत चर्चा करून जे श- आपल्या चर्चामध्ये जे मानधन वाढ केले सांगितलेले आहे, पाऊस हिवाळी अधिवेशनला त्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे. दीड हजाराच्या तर कमी नाहीच, पण दीड हजाराच्या जास्त व्हावं ही आमची अपेक्षा आहे. पण लवकरच तो प्रस्ताव मंजूर चार तारखेला होईल आणि पूर्ण महाराष्ट्रामधील आशा वर्कर्स शालेय पोषणचं मानधन वाढेल, एवढे या ठिकाणी मी AITUC संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्याने सांगतो. आपल्या अं, राज्याचे कार्याध्यक्ष भगवान पाटील असतील, राज्य अं, अध्यक्ष अं, श्यामजी काळे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी मोठ्या अं, एक दिवसाचं अं, मुक्कामी आंदोलन केलेलं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud sir. AITUC संघटनेचा, लाल बावट्याचा, लाल बावट्याचा.